Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. नागपंचमी विशेष, नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ज्वारीच्या लाह्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी झटपट दोन मिनिटात घरच्या घरी ज्वारीच्या लाह्या तयार होतात. तर त्यासाठी सर्वात आधी एका टोपामध्ये चार वाट्या गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी उकडायचं नाही आहे, फक्त बबल्स येईपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. त्यामध्ये एक वाटी ज्वारी टाकून झाकण ठेवून दोन मिनिट ज्वारी पाण्यामध्ये ठेवायची. दोन मिनिटानंतर पाणी निथळून घ्यायचं, म्हणजे गाळून घ्यायचं आणि ज्वारी अशी पाणी पूर्ण ज्वारीचं पाणी निथळ म्हणजे गाळून घ्यायचं. आता एक स्वच्छ कॉटनचा कापड घ्यायचा, त्यावर ज्वारी पसरून घ्यायची आणि हे उन्हात न ठेवता फक्त फॅनखाली अशी सुकवत ठेवायची एखाद तास. एक तासाच्या वर ठेवू नका, कारण आपल्याला ज्वारीच्या लाह्या बनवाय म्हणजे करायच्या आहेत, तर त्यासाठी थोडंसं ओलसरपणा म्हणजे मॉइश्चर पाहिजे ज्वारीमध्ये, तर त्यासाठी फक्त एक तास ठेवा. एक तासानंतर काढून घेतली ज्वारी एका ताटामध्ये आणि कढईमध्ये, आता हे कढईमध्ये लाह्या बनवते आहे मी, तर कढई तापून घेतली आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्यात थोडे थोडे ज्वारीचे दाणे टाकायचे, थोडेसे फिरून घ्यायचे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून बघू शकता आता तुम्ही अगदी दोन मिनिटात आपल्या लाह्या तयार होतात. अगदी मक्याचे पॉपकॉर्न असतात तसेच हे तयार होतात. खायला अतिशय पौष्टिक आणि तसे तुम्ही मुलांना थोडंसं मिठात, आता मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी याच्यामध्ये म्हणजे मीठ नाही टाकलेलं आहे, नागपंचमीसाठी आहे तर तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं. जेव्हा ज्वारी गरम पाण्यात टाकतो आपण, त्यात गरम पाण्यामध्ये थोडं मीठ ॲड करायचं, म्हणजे त्या लाह्यांना छान चव येते आणि फार असा वेळ लागत नाही. घरच्या घरी अगदी पाहिजे तेवढा तुम्ही लाह्या बनवू शकता. तर दोन मिनिटात पाहू शकता, फक्त असं अधूनमधून कढईला हलवायचं, तर लाह्या तयार झालेल्या आहे आणि खूप छान झटपट घरच्या घरी बनवा. रेसिपी आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन असतील दादा ताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आजची नागपंचमी विशेष ज्वारीच्या लाह्याची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.